दिनांक एक ऑगस्ट रोजी सातारा शहर पोलीस स्टेशन हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज कॉलेज सातारा या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली निर्भया पथक यांनी प्रत्यक्ष जाऊन विद्यार्थी व विद्यार्थिनींना निर्भया पथक बाबत सविस्तर माहिती व मार्गदर्शन केले. महिला सुरक्षा कायदा व सुव्यवस्था तसेच मुलींची होणारी छेडछाड याबाबत कलमान्वये माहिती दिली. तसेच मुलींनी मनात कोणतीही दडपण न बाळगता निर्भया पोलीस चौकी येथे येऊन आपली तक्रार मनमोकळेपणाने सांगावी असे मार्गदर्शन महिला पोलीस हवालदार पटेल यांनी सांगितले. तर सदर कार्यक्रमात मुलींना स्वसंरक्षणाबाबत माहिती देऊन मोबाईल फोनचा वापर करताना कशाप्रकारे काळजी घ्यावी, सोशल मीडियाचा वापर करताना आपल्याकडून न कळत होणाऱ्या चुकीमुळे गुन्हेगारी वर्तन कसे थांबवता येईल याबाबतची माहिती निर्भया पथक कर्मचारी यांनी दिली.
त्याचे पैसे मिळतात, बरोबर आहे ना? त्यांना मिळतात ना, त्यांचा इन्कम सोर्स आहे तो. ते फक्त तुमचं मनोरंजनासाठी हे केलं जातं आणि त्यातून तुम्ही काय घेत घेता तर चुकीचं घेतलं जातं, बरोबर आहे? तुम्हाला काय मिळतात का पैसे याचे? तुम्ही मोठ जोरात गाडी चालवली, कुठं तरी ऍक्सिडेंट झाला, तुम्हाला पैसे मिळतात का? कोणाची छेड काढली तर पैसे मिळतात का? नाही ना, बरोबर आहे ना? आता मुलींनी मुलींच्या घरी भाऊ असतील, बरोबर आहे? भाऊ.